Very good morning. आज 16 सप्टेंबर 2024. आज आम्ही निघालो आहोत पुणे जिल्ह्यातील मावळगड, मावळ तालुक्यातील लोहगड या ठिकाणी. अगदी पहाटे 5 वाजता आम्ही नगरमधून निघालो. आज माझ्यासोबत आहेत आमचे परममित्र, जिवलग मित्र, आदरणीय प्राचार्य नय्यर हायस्कूल श्रीकृष्ण पवार व त्यांचं संपूर्ण कुटुंबीय. अगदी मावळ तालुक्यातील अनेक तुंग, तिकोना, विसापूर, लोहगड हे खूप किल्ले आहेत आणि आज आम्ही त्या किल्ल्यावर निघालो आहोत. तर त्या किल्ल्याची माहिती या तुम्हाला आता मी सांगणार आहे. आता आम्ही किल्ल्याच्या अगदी पायथ्याजवळ पोहोचलो आहोत. या ठिकाणी आम्ही आमची गाडी आता पार्क करणार आहोत. गाडी पार्क केल्यानंतर लगेच आम्ही किल्ल्याला चढायला सुरुवात करणार आहोत. आता बरोबर 10 वाजलेले आहेत. तर किल्ल्यावर या ठिकाणी चढतानाच डाव्या बाजूला सर्व नियमावली लावलेली आहे. लोहगड किल्ल्याची माहिती, या ठिकाणी पर्यटकांनी पाळवायचे जे काय नियम आहेत त्याची माहिती आहे. आणि आता ह्या पायऱ्या सुरू झालेल्या आहेत. दोन्ही बाजूला भक्कम तटबंदी, लोखंडी ग्रिल लावलेले आहेत, कारण की या जंगलामध्ये अनेक श्वापदं आहेत. थोड्याच वेळानंतर पुढे तिकीट घर लागले. या ठिकाणी पवार सरांनी आमच्या पाचही जणांचे तिकीट घेतले. 25 रुपये प्रत्येक माणसी तिकीट आहे आणि आमचा पुढचा प्रवास आता सुरू झालेला आहे. अतिशय उत्कंठा आम्हाला लागलेली आहे लोहगड किल्ला पाहण्याची, कारण खूप दिवसाचं चाललं होतं की पावसाळ्यामध्ये हा किल्ला पाहायचा आहे. या ठिकाणी पोलीस फोर्स आहे. थोड्या वेळानेच आम्ही किल्ल्याच्या अगदी मध्यवर्ती आलो आहोत. तिकडे समोर तो विसापूर किल्ला दिसतोय. इकडे या बाजूला तिकोना किल्ला, हा समोर एक तलाव दिसतो आहे. त्याच बाजूला या ठिकाणी तुंग किल्ला दिसतोय आणि आमचा प्रवास पुढे जात आहे. आणि ह्या वरच्या बाजूला तुम्हाला किल्ला दिसतोय तो म्हणजे आपल्याला जो पाहायचा आहे तो लोहगड. प्रवास सुरू झालेला आहे. अतिशय उत्साहवर्धक वातावरण या ठिकाणी आहे आणि हा पहिलाच आम्हाला गणेश दरवाजा या ठिकाणी लागलेला आहे. भक्कम तटबंदी, पायऱ्यावरून खळखळ वाहणारं पाणी, शेवाळलेल्या भिंती, अतिशय सुंदर असं वातावरण या ठिकाणी आहे. या ठिकाणी या लोखंडी तोफा आहेत. या तोफा पाहण्यासाठी, त्यासोबत फोटो काढण्यासाठी पर्यटक पुढे पुढे येत आहेत. किल्ल्याच्या पायथ्यापासून तर अगदी टोकापर्यंत भक्कम तटबंदी आहे, पक्कं बांधकाम आहे. अगदी कुठे मोठं बांधकामात थोड्याशा चिरा भेगा पडलेल्या आहेत. असंख्य बुरुज या ठिकाणी आहेत. लोहगड उर्फ वज्रगड असं या किल्ल्याला म्हणतात, कारण की हा किल्ला खरोखरच भक्कम आहे. समोर त्या ठिकाणी पवना डॅम दिसतोय. पवना डॅमच्या बाजूला हे असंख्य बुरुज आहेत. त्या एक एक बुरुजातनं वरती यावं लागतं आणि चौबाजूला जर आपण आपली नजर फिरवली तर अगदी हिरवा शालू पांघरल्यासारखे सर्व पर्वतराई दिसत आहे. तो समोर विसापूर किल्ला दिसतोय.
आणि हा इकडे समोर आपल्याला आता अगदी थोड्यावर आपण आलेलो आहोत, तो म्हणजे आपला लोहगड किल्ला. काही पर्यटक खाली जात आहेत, काही पर्यटक खाली येत आहेत. थकलेले पर्यटक या ठिकाणी तुम्हाला विसावा घेताना दिसत आहेत. असे असंख्यमध्ये चौथरेसारखे जागा बसण्यासाठी आहेत. आणि या भक्कम दरवाजा पार करून आम्ही जवळजवळ किल्ल्याच्या टॉपला आलेलो आहोत. हा ठिकाणी तुम्हाला एक टोम दिसतो आहे पहा. या टोमच्या डावीकडं या ठिकाणी जुन्या काळामध्ये सभा भरायची, सभागृह होतं, त्याचं फक्त फाउंडेशन आता इथे शिल्लक आहे. आज सुट्टीचा दिवस असल्यामुळं पर्यटकांची वर्दळ तशी भरपूर आहे. या टोमच्या अगदी डावीकडं आणि उजवीकडं जर आपण पाहिलं तर सध्या सर्व पडझड झालेली आहे. काही नूतनीकरणाचे कामं सुरू आहेत. पर्यटकांचा ओघ सुरूच आहे. टोमच्या पाठीमागच्या बाजूला आहे अतिशय कमी उंचीचं म्हणजे 6-6.5 फुटाचं महादेवाचं मंदिर, समोर नंदी आणि समोर मारुतीचं मंदिर आहे. महादेवाच्या मंदिराच्या पूर्वेकडे हा षटकोनी तलाव आहे. जुन्या काळामध्ये लोकांना पिण्यासाठी पाणी, त्याचप्रमाणे सैनिकांना पिण्यासाठी पाणी याची सोय व्हावी यासाठी हा तलाव बांधून ठेवलेला आहे. असे असंख्य तलाव या किल्ल्याच्या वरती आहेत. या ठिकाणी या छोटंसं पहा, तुम्हाला एक छोटंसं तळं दिसतंय. या तळ्यामध्ये असंख्य मासे आहेत. हे मासे उन्हाळ्यामध्ये सुप्त अवस्थेत जातात, त्यांची अंडी सुप्त अवस्थेमध्ये असतात आणि त्यानंतर पावसाळा आला की त्यापासून असंख्य मासे तयार होतात. मुक्तपणे ते मासे या स्वच्छ पाण्यात विहार करताना आम्हाला या ठिकाणी दिसून आले आणि पाहून खरोखरच मनोमनी आम्हाला खूप आनंद झाला. यापुढे जर तुम्ही गेले तर परतीच्या प्रवासाला लागलो त्यावेळेस आम्हाला या ठिकाणी एक मोठा नाग दिसला. तो आम्हाला पाहून या फटीमध्ये गेलेला आहे आणि फटीत गेल्यानंतर आम्ही जवळ जाण्याचा प्रयत्न केला, पण त्याने त्याच्या फुतकरण्यामुळे आम्ही भीती वाटली. तो बाहेर आला, त्याने त्याची जीभ बाहेर काढली आणि आम्ही परतीच्या प्रवासाला लागलो. जाताना येताना अनेक फोटो आम्ही या ठिकाणी काढले आणि सर्वांनी तुम्ही या किल्ल्यावर यावं आणि याचं विशालकाय रूप, भक्कम रूप पाहावं. लोहगड किल्ला हा सह्याद्री पर्वतरांगेत वसलेला समृद्ध ऐतिहासिक वारसा असलेला ऐतिहासिक किल्ला आहे. लोहगड किल्ला नगर शहरापासून 170 किलोमीटर तर पुणे शहरापासून सुमारे 52 किलोमीटर अंतरावर वसलेल्या या भव्य किल्ल्याचा स्वराज्याचा इतिहास महत्त्वाचे स्थान आहे. लोणावळ्याजवळ सह्याद्रीच्या डोंगर रांगेत विस्तारलेल्या या लोहगड किल्ल्याची उंची ही जवळपास 3400 म्हणजे 3400 फूट उंच आहे. छत्रपती शिवरायांना स्वराज्याच्या उपयोगी पडणारा हा लोहगड किल्ला इंद्रायणी नदी आणि पवना नदी या दोन नद्यांच्या खोऱ्यामध्ये विभागलेला गेला आहे. सर्वोत्तम डोंगरी किल्ला असलेला लोहगड हा बहुतांश काळ मराठ्यांच्या ताब्यात तर 5 वर्ष मुघलांच्या ताब्यात असल्याने या किल्ल्याला अनेक लढाया तसेच अनेक राज्याचे उदयपतन त्यांनी पहिले पाहिलेले आहेत. लोहगडाचे अनेक मनमोहक पैलू आहेत. त्यापैकी एक म्हणजे किल्ल्याची प्रभावित करणारी वास्तुकला. तटबंदी, बुरुज, दरवाजे हे प्राचीन वास्तुकलेचे बुलंद पुरावे आहेत. किल्ल्यावरील मंदिरातील उत्कृष्ट आणि किचकट असे कोरीव काम हे प्राचीन अभियांत्रिकी कौशल्याचा पुरावा आहेत. या किल्ल्यावर आम्हाला नारायण दरवाजा, हनुमान दरवाजा, महादरवाजा, गणेश दरवाजा पाहायला मिळाला. त्याचप्रमाणे अष्टकोनी तलाव, लक्ष्मी कोठी, विंचू काटा, 16 कोनी तलाव असे बरेचसे तलाव आणि दरवाजे आम्ही इथं पाहिले आणि अतिशय आनंद आम्हाला पवार कुटुंबीय आणि मला या किल्ल्यावर पाहून आला. खूप दिवसाचा हा किल्ला पाहायचा ठरवला होता आणि ते स्वप्न आज पवार सरांच्या सहकार्याने पूर्ण झाले. धन्यवाद.